नमस्कार मंडळी, आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आम्ही सुट्टी आहे अमोलना दोन दिवस आणि एक काम होतं म्हणून मग कोल्हापूरला चाललो आहे. आमच्या सासरी आधी आम्ही जाणार आहोत आणि त्यानंतर माझ्या माहेरी. सासर माहेर दोन्ही कोल्हापूरमध्ये आहे, त्यामुळं ॲट अ टाईम बऱ्याच गोष्टी असतात आमच्या सोबत सोबत. पाहुणे मंडळी पण आमच्या कोल्हापूरला आहेत, त्यामुळं सध्या माझी सगळ्यांकडं जाणं येणं किंवा कोणी घरी भेटायला येणं याच गडबडीमध्ये मी आहे. तर हा अशा प्रकारे आमचा पुण्याचा प्रवास कोल्हापूरपर्यंत झालेला आहे आणि आम्ही फायनली आमच्या सासरी येऊन पोचलो आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी छान वातावरणामध्ये आम्ही चाललेलो आहोत एक फेरफटका मारायला मलकापूरच्या प्रगती बाजारला. तर इथे मस्त असा नाचणारा मोर आम्हाला बघायला मिळाला, तोच तुम्हालासुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इतकी खुश होती परी या मोराला बघून की काय विचारूच नका आणि मलाही खूप छान वाटलं, खूप आनंद झाला. तर हे सगळं सामान आम्ही घेतलेलं आहे आमच्या गावाकडच्या सुपर मार्टमधून आणि खूप छान छान गोष्टी इथे सुद्धा अवेलेबल आहेत, त्यामुळे लोकांची खूप छान सोय होते. अगदी अनप्लॅन्ड असं आमचं हे येणं झालेलं आहे कोल्हापूरला, कारण वेळच तशी होती, यायला लागणार होतं म्हणून आम्ही आलो आहे. आणि गावाकडे सध्या आमच्या भात नाचणी ही पिकं काढायला आलेत, पण पावसामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान होत होतं ना ते आता सध्या उन्हामुळं मला वाटतंय कमी होईल, कारण आत्ता तर काय गावाकडं वगैरे पाऊस नाही आहे. पण मी जेव्हा आले, मला आठ दिवस झालेले आहेत इथे येऊन, तेव्हा खूप मोठा पाऊस होता इकडे पण. आता पावसालाच आव्हान करूया, थोडा वेळ थांब बाबा, आमचे पिकं आधी काढू द्या आम्हाला. आंबेगाव केरले ह्या एरियामध्ये ना कोल्हापूरच्या भागात हे जातं, वरुटा, पाटा, खलबत्ता या गोष्टी खूपच सुंदर बनवून मिळतात, म्हणून मग मी आज त्या परीसाठी म्हणून घेतलेल्या आहेत.
परी माझ्या बरोबर येणार काय काकांच्या बरोबर येणार आहेस? कुठल्या गाडीवरनं येणार? कारमधनं काय टू व्हीलर?
कोणत्या गाडीवर ना?
मला टाटा करणार तू? मम्मी नको.
कसा टाटा करते?
कोण चाहिए?
टाटा कसं करते?
कोण पाहिजे तुला?
Mummy bye bye.
Mummy काय आजो? मम्मी पाहिजे काय काका पाहिजे? होय ना? थांब, आम्ही जाऊ काय गाडीतनं? चला बाय बाय, टाटा.
तर परीला कार नको, आई बाबा नको, फक्त काका पाहिजे आणि टू व्हीलर पाहिजे. यातून मला हेच सांगायचं आहे की मी पण माझ्या काकांकडेच अगदी प्रेमाने वाढलेली आहे आणि माझी मुलगीसुद्धा आता मला मी नसले तरी चालेल पण तिला काका हवेत. आणि हे सगळ्या गोष्टी काही प्रेमाशिवाय होत नाहीत हो, प्रेमच तेवढं आहे ना काकांचं आमच्यावर, म्हणून आम्हाला आमचे काका आधी पाहिजे, नंतर मग बाकी सगळ्या गोष्टी. तर असो, आणि इथे आम्ही छान असं तुळशीचं लग्न लावलं आहे आल्यानंतर आणि मग अमोलना जावई बापूंना छान छान फटाके लावायचा आग्रह केला सगळ्यांनी, त्यामुळे ते पण छान एन्जॉय करतायत. आणि बाबा इकडे आल्यानंतर माझ्यासाठी खूप गोष्टी घेऊन येतात, काका आणि बाबा दोघेसुद्धा घेऊन येतात. तर आज बाबांनी काय काय आणले दाखवतो तुम्हाला. खेमराजचे माझे फेवरेट प्रोडक्ट्स आहेत आणि ते सगळे मला आज मिळालेले आहेत. त्याचबरोबर ही माझी फेवरेट बासुंदी आणि असंच एन्जॉय करणार आहे मी. Thank you for watching.